तुम्ही अजमेरा फॅशन कडून ऑनलाइन पर्चेसिंग करतात, म्हणजे की व्हिडिओ कॉलने तुम्ही प्रॉडक्ट मागवत असतात आणि बऱ्याच लोकांच्या मनात भीती सुद्धा असते. बऱ्याच लोकांना असं वाटतं की प्रॉडक्ट आम्ही घेत आहे, नेमकं आमच्यापर्यंत सेफली घरापर्यंत किंवा आमच्या ट्रान्सपोर्ट ऑफिसपर्यंत सेफली येईल की नाही, किंवा ऑनलाईनच्या बाबतीत तुमच्या मनात खूप साऱ्या भीती आहेत. आजचा व्हिडिओ त्याच बाबतीत मी कव्हर करणार आहे की तुम्हाला खूप जास्त भीती वाटते ऑनलाइन पर्चेसिंग करायला, तर ती भीती मी आज तुमची दूर करणार आहे, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे व्यवसाय मराठी या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन आली आहे अजमेरा फॅशन मध्ये, ज्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे की ऑनलाईनची प्रोसेस काय असते आणि जर तुम्हाला ऑनलाइन पर्चेसिंग करायचं असेल तर सर्वात मोठी भीती की अरे यार ऑनलाइन मागवणार आहे, तेच प्रॉडक्ट येईल का? हो बिलकुल, अजमेरा फॅशन तुम्हाला तेच प्रॉडक्ट देणार आहे. आपण आज डायरेक्टली ऑनलाईनचं जे डिपार्टमेंट आहे त्याला आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही बघू शकता ऑनलाइन सेल्स मंडळी, या ठिकाणी पूर्ण टीम बसलेली असते. लँग्वेज प्रमाणे थोडंसं आपण कव्हर करूया की कुठल्या कुठल्या प्रकारचे या ठिकाणी लँग्वेज सेल्स पर्सन तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता टोटल या ठिकाणी जे ऑफिस आहे ना, या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे सेल्स पर्सन मिळत असतात. तुम्ही घरी बसल्या सर्व कलेक्शन मागू शकता, टेन्शन नाही. आणि आज आपण बघणार आहोत मराठी व्यक्ती. अरे वा, मराठी व्यक्ती मिळणार आहे. एक्साइटमेंट सुद्धा तेवढीच वाढली आहे. तर चला आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर अजून तुमची एक्साइटमेंट संपणार आहे. तर चला कव्हर करूया आपण. तर मंडळी आपण बघूया आपल्या सोबत आहे मराठी जे ऑनलाईनचं जे कॉलिंग सांभाळतात त्यांच्यासोबत आपण डिस्कशन करूया की ऑनलाईनची प्रोसेस काय आहे, कस्टमरपर्यंत माल किती दिवसात पोहोचतो, त्यांचा प्रॉपर प्रॉडक्ट त्यांच्यापर्यंत पोहोचतं की नाही. आणि बऱ्याचशा मराठी लोकांची शंका पण आहे, पेमेंट करायला ते लोक घाबरत असतात. तर दादा आपली जी प्रोसेस आहे ती मला सांग आपल्या कस्टमरांना.
ठीक आहे. बघा कसं आपलं YouTube आणि Insta या सर्वांवरती आपले जे व्हिडिओज जातात त्याच्या थ्रू आपल्याला लीड्स जनरेट होते.
हा,
जे पण तुम्ही कॉल्स वगैरे मेसेज किंवा जे पण करतात ते आमच्या इथे येतात.
ओके
ओके.
ओके, हा
त्याच्यानंतर ते लीड जनरेट होते. त्याच्यामध्ये मग आम्ही तुम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे किंवा PDF झाले किंवा लिंक झाले त्या थ्रू आपण तुम्हाला पर्चेसिंग करवतो जे पण असतं त्या हिशोबाने.
हा, ओके. आणि किती दिवसात प्रोसेस आपली होते ती कम्प्लीट?
नाही म्हणजे एका दिवसामध्ये पण ज्यांना ऑर्डर प्लेस करायचा असतो ते व्हिडिओ कॉलद्वारे पण ऑर्डर प्लेस करू शकता.
हा
व्हिडिओ कॉलमध्ये प्रॉपर तुम्हाला दाखवलं जातं, कंपनी दाखवली जाते.
हा हा,
इव्हन तुम्हाला जे प्रॉडक्ट्स असतात ते दाखवले जातात.
बिलकुल.
पॅकिंगची प्रोसेस दाखवली जाते का बुवा तुमचं पॅकिंग कसं होऊन येणार आहे, प्रॉपर सर्व तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये दाखवलं जाणार.
Okay okay. आणि किती दिवसात आपलं जे महाराष्ट्रात पार्सल पोहोचू शकतं आणि किती दिवसात पोहोचतं बरं ते?
बघा जास्तीत जास्त मिनिमम 5 to 6 डेजमध्ये तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र पार्सल तुम्हाला भेटूनच जाणार.
ओके. म्हणजे की दादाचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रातून तुम्ही कुठेही असाल तर 5 ते 6 दिवस, जास्तीत जास्त 7 दिवस आपण पकडून चालू आहे, एखादी दिवस इकडे तिकडे, पण 5 ते 7 दिवस तुम्हाला लागत असतात पार्सल पोहोचायला. आणि दुसरा असा एक प्रश्न होता की बरेचसे लोक मला म्हणजे कमेंट करत होते की मॅडम आम्ही ऑनलाइन पर्चेसिंग करतो पण आमच्या मनात भीती आहे की प्रॉपर आमचं पार्सल येईल की नाही.
Okay, okay.
हा.
बघा त्याच्यासाठी काय हे पहा, आपण व्हिडिओ कॉल त्याच्यासाठीच कनेक्ट करवतो का एकदा तुम्ही लिंकद्वारे केलं किंवा फोटो, PDF ज्याने पण तुम्ही करतायत. ओके. एकदा व्हिडिओ कॉल करायचा.
हा.
व्हिडिओ कॉल करून सनी एकदम प्रॉपर कंपनी बघून घ्यायची आपण. का तुम्ही एक्झॅक्टली ज्या व्हिडिओमध्ये कंपनी बघताय तीच कंपनी आहे का नाही त्याच्या कन्फर्मेशनसाठी एकदा व्हिडिओ कॉल करायचा. प्रॉपर कंपनी बघून घ्यायची आणि सेकंड थिंग, तुम्हाला पेमेंट पण असं कोणाच्याही अकाउंटमध्ये नाही करायचंय. क्लिअर तुम्ही QR code scan केला, clear Ajmera fashion private limited, clear कंपनीचं नाव येणार, त्याच्यामध्येच तुम्हाला पूर्ण पेमेंट करायचंय. तर तुम्हाला त्याचं टेन्शन घ्यायसारखं काहीच नाही आहे.
ओके. बिलकुल. बघा दादांनी सांगितलं म्हणजे की QR code तुम्हाला पाठवला जातो. पर्सनली ते तुम्हाला व्हिडिओ कॉलने सर्व प्रोसेस दाखवतात. स्टार्टिंगला तर मेन तर म्हणजे इंटरेस्टिंग ही गोष्ट आहे की जर तुम्ही साडी मागितलं तर ते डायरेक्टली साडीच्या काउंटरमध्ये नाही घेऊन जात तुम्हाला. ते पूर्ण अजमेरा फॅशन फिरवतात, दाखवतात. या या सेक्शनमध्ये हे काउंटर आहे, या या सेक्शनमध्ये हे प्रॉडक्ट आहे, प्रॉपर तुम्हाला डिटेल्स सांगत असतात. आणि ज्या लोकांना नवीन स्टार्टअप करायचं असेल त्या लोकांच्या मनात तो खूप जास्त भीती असते, यार एवढं लांब आहे सुरत आणि तिथून ऑनलाइन मागवायचं, ते लोक देतील की नाही देतील.
हां.
बऱ्याच ठिकाणी कसं फ्रॉड होतं, तर तसं काही इश्यू आहे का?
जी, जी. नाही, नाही. बघा आपलं ऑनलाईनच्या हिशोबाने प्रॉपर गाईडन्स तुम्हाला केलं जाणार. कसं बिझनेस, कशी कंपनी स्टार्ट करायची, 25,000 मध्ये कसं बिझनेस करायचं, कोणते-कोणते प्रॉडक्ट ठेवायचे, तुम्हाला मार्जिन किती ॲड करायचंय, ट्रान्सपोर्टने पार्सल कसं येतं, ते पूर्ण प्रोसेस तुम्हाला सांगितली जाते कॉलवरती.
Okay, okay. आणि कसं असतं ना, आता बरेच लोक म्हणतात की आता सुरतमधून एवढं लांब आहे, मागवलं की मग नंतर त्यांना असं वाटतं प्रॉपर तेच प्रॉडक्ट येईल का, त्यांना पण अशी भीती असते. म्हणजे बिलकुल टेन्शन नका घेऊ, मराठी व्यक्ती आहे आपलं. या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर सर्व प्रोसेस सांगितली जाते. तुम्ही ऑनलाइन कसं पर्चेसिंग करू शकता, तुमचं प्रॉडक्ट किती दिवसांनी येणार आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. आणि मेन तर म्हणजे मराठी व्यक्ती मिळालं म्हणजे तिथे प्रश्नच संपतो आपला. मग टेन्शन घेण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही. आणि त्यातल्या त्यात दादाने सांगितलं की तुमचा 25,000त व्यवसाय स्टार्ट होतो. सो आता कसं होतं ना, बऱ्याच लोकांना शंका येते की पार्सल त्यांचं पोहोचलं 7 दिवसात, त्यांचे बरेचसे जे बंच असतात त्याच्यातून आता समजा एक्झाम्पल 6चं बंच आहे, त्याच्यातून 4 विकले गेले, 2 पडले आहेत, ते रिटर्न करू शकता का?
बघा आपलं होलसेलिंगचं मार्केट आहे. तर होलसेलमध्ये आपल्याकडे सेट टू सेटच रिप्लेसमेंट असतं. तुमचा बंच पडलेला असेल, पुन्हा बंचच्या बंच रिप्लेसमेंट केलं जाणार तुमचं.
अच्छा, म्हणजे 2 पीस असले तर 2 पीस रिटर्न नाही होणार तुम्हाला, पूर्ण बंच टू बंच.
जी. हां, पूर्ण बंच टू बंच.
आणि रिटर्न एक्सचेंज पॉलिसीचं काय प्रोसेस आहे?
म्हणजे 6 महिन्यापर्यंत असते. 6 महिन्याची एक्सचेंज.
6 महिन्यापर्यंत आपल्याला ट्राय करायचं आहे.
हां.
6 महिन्यापर्यंत तुम्हाला ट्रायल करायचं आहे की तुमचं जे सेल आहे, तुमचं जे प्रॉडक्ट आहे, तुम्ही त्याच्यावर 101% सपोर्ट म्हणजे त्याला द्या की हे तुमचं विकलं जाईल म्हणून. जेव्हा तुमचं जर नाही विकलं गेलं तर तुम्ही रिटर्न करू शकता.
जी.
त्यांना डायरेक्टली इथे येण्याची गरज आहे, त्यातला काय प्रोसेस आहे?
बघा, जर तुम्ही कम्फर्टेबल असाल का सुरतमध्ये येऊ शकताय, तर तुम्ही दुकानावरती येऊनसनी व्हिजिट करा आणि पर्चेसिंग करा. जर तुमचं येणं पॉसिबल नसेल का बुवा मला येणं जमत नाहीये, त्या हिशोबाने मग तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे किंवा PDF आणि लिंकद्वारे मग सिलेक्शन करायचं. त्याने पण बघा, कंपनी एकच आहे. तुम्ही दुकानावरती आले तरी तेच प्रॉडक्ट भेटणार आहे, त्याच प्राईसमध्ये भेटणार आहे. सेकंड थिंग, तुम्ही व्हिडिओ कॉल आणि ऑनलाईनमध्ये करणार आहे, ते पण तेच प्राईस आणि त्याच क्वालिटीमध्ये भेटणार आहे.
बिलकुल.
तर तुम्हाला ज्या हिशोबाने कम्फर्टेबल वाटेल त्या हिशोबाने तुम्ही पर्चेसिंग करू शकता.
की बिलकुल, बिलकुल. तर दादा, thank you so much. खूप छान आपल्या मराठी लोकांना इन्फॉर्मेशन दिली तू. तर मंडळी, आता तुमच्या मनातले, तुमच्या डोक्यातले प्रश्न आता सॉल्व्ह झालेच असतील असं मी समजते. आणि जर तुमच्या मनात अजून काही छोटे मोठे प्रश्न असतातच, व्यवसायाबाबतीत असेल किंवा कितीने स्टार्ट करायचं किंवा कसं जायचं, हे सर्व तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला कमेंट करणं खूपच गरजेचं आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ तर आवडलाच असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं तर अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.